म्हणजे आजपर्यंत असं हे सगळे कांड मी आणि शशांक करायचो, पण ही आल्यापासून
हा? ए, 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 ए!
10 केळी दिवसभरात खायचे तिला, 3 सकाळी, 1 दुपारी.
अरे माकड आहे का?
हे बघा, असं आरोप करते माझ्यावर,
सतत एक तीच गोष्ट.
पण मी काही नाही केलं मित्रांनो, माझा काही संबंध नाही या सगळ्याशी.
तिने सांगितलं की मी मुद्दाम करते, मला येत नाही, येत नाही, आणि तिला खरंच येत नाही. अरे
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता मी आहे मुरांबा मालिकेच्या सेटवर. खरं तर सेट नाही म्हणता येणार, कारण त्यांचा आउटडोअर शूट सुरू आहे. पण आज मला चौघे एकत्र मिळालेत आणि इथे प्रचंड गोंधळ, आरडाओरडा सुरू आहे. नेमका कशामुळे आहे, काय आहे, काय एवढी मस्ती चालली आहे विचारूया. हॅलो, हाय.
हाय हाय,
आणि आज आउटडोअर शूट आहे आणि तुम्ही सगळे मला एकत्र मिळालेला आहात. सो मला जरा विचारायचं आहे, काय गडबड गोंधळ सुरू होता आत्ता नेमका आणि कशावरनं एवढं हसणं सुरू होतं तुमचं?
सेंटर ऑफ अट्रॅक्शन ही आहे.
तू का तोच प्रश्न विचारतेस?
कारण मला खूप छान शूट मिळालंय, छान शॉट मिळालाय की तुम्ही सगळे हसताय, त्याच्यात शिवानी आणि सिद्धार्थच्या खूप शॉकिंग रिॲक्शन मला पाहायला मिळालंय.
फोन बघू जरा.
सो का असं मला विचारायचं आहे याबद्दल.
ती रिॲक्शन जेव्हा मी तो व्हिडिओ पाहिला, सेम रिॲक्शन मी सुद्धा दिली. आता तो काय व्हिडिओ आहे, कुणाचा आहे, कशा संदर्भातला आहे, ह्याचं काही ऑन अ सिरियस नोट बोलणार नाही होत आम्ही, कारण दुर्दैवानी जेव्हा आपण पब्लिक इमेज होतो तेव्हा त्याचा दुरुपयोग कसा होतो, टेक्नॉलॉजीचा दुरुपयोग कसा होतो, या संदर्भातलं काहीतरी ते आहे आणि फार वाईट वाटलं. पण ट्रोलिंगला आम्ही छान हसत हसतच सामोरे जायचं असतं, त्यामुळे आम्ही जे काही असेल ते छान हसत हसत सामोरे गेलो. जे तुम्हाला आत्ता दिसलं म्हणून आम्ही हसत होतो. तर घडलं ते इतकं आमच्या आमच्यातलं होतं, तर ते सांगण्यासारखं काही नाहीये, पण वाईटही वाटतं, पण त्याचा आनंदही होतो की चलो ये भी है.
शिवानी, काय सांगशील एकंदरीत व्हिडिओ पाहिला, व्हिडिओबद्दल अर्थात आपण नाही बोलणार आहोत किंवा काय आहे त्याच्याबद्दलही नाही, पण एक सगळ्यांची शॉकिंग रिॲक्शन, तू व्हिडिओ पाहिल्यानंतरची तुझी रिॲक्शन काय, एकंदरीत कोणाकडून मिळाला तुला तो व्हिडिओ?
मूर्तींना विचार.
उत्सव मूर्तींना दुसऱ्या उत्सव मूर्तींनी पाठवलाय. म्हणजे आजपर्यंत असं हे सगळे कांड मी आणि शशांक करायचो, पण ही आल्यापासून
हा? ए, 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 ए!
आमचा स्कोपच गेलाय. म्हणजे आम्हाला दंगा करायला मिळत नाही, आम्हाला काही प्रँक करायला मिळत नाही, सगळं ही करतीये. त्यामुळे सगळं ही ही देते आणि आम्ही ते सहन करत असतो.
अच्छा अच्छा अच्छा, प्रँक बद्दल बोलते ही. ओके ओके,
हा, मग तुला काय वाटलं?
नाही, ते झालं,
कॉन्टॅक्ट वेगळा चालू होता म्हणले,
पण
तो विषय गेला,
काय बोलते ही भैया.
तू काय म्हणालास त्याच्याबद्दल बोलायचंच नाहीये ना.
तो विषय गेला.
पण आता आपण इतकं इतकं ट्वी करून बोललोय, मी काय केलंय?
गेला सतत धरून बसतो ना सगळं,
हे बघा, असं आरोप करते माझ्यावर,
सतत एक तीच गोष्ट.
पण मी काही नाही केलं मित्रांनो, माझा काही संबंध नाही या सगळ्याशी. मी फक्त एक
बापरे, हा चेहरा.
मी तर 2 महिन्यापूर्वी आले, 3 महिन्यापूर्वी माझी एंट्री झाली, मग मला आर्टिस्ट कोण आहे त्यांची नावं आत्ता आत्ता कळायला लागले.
बापरे, प्लीज अदिती प्लीज.
अभ्यास करून येत जा, अभ्यास करून येत जा.
अभ्यास करून. हो हो.
बरं, ही ना आमच्या इकडे एक हेअर ड्रेसर ताई आहेत, तर त्यांना पहिल्या दिवशी असं सांगितलं की हिचं नाव माधुरी दीक्षित आहे आणि तिला ते पटलंय. I think तिनं आत्ता ऐकलंय का, ती समोरच उभी आहे का नेमकी? <laughs>
आणि माधुरीजी माधुरीजी करून गेल्या 2-2.5 महिने सेटवर वावरते.
आणि ती येते. हो, मेरा नसीब है की मैं माधुरी जी के हेअर कर रही हूँ वगैरे असं एक त्या झोनमध्ये सध्या ती आहे बिचारी.
सगळ्यांना पकडते. आणि अजून एक प्रिया म्हणून आहे, तिला गुड्डू,
हो.
बेबी गुड्डू.
बेबी गुड्डू असं नाव ठेवलं तिने. आणि ही वर्कआउट करायची सुरुवातीला, आता बंद आहे सगळं, पण <laughs> सुरुवातीला आली होती
ए घरी करून येते ना.
बघितलं कसं बेफाम आरोप करते सगळ्यांवरी.
तेव्हा एक सकाळी 200 वेळा सगळं वॉक करून येते, इथे इथे वेट्स वगैरे,
हो, वेट्स वगैरे लावायची, इकडे इकडे 20 किलो, इकडे 20 किलो आणि झालं पहिला दिवस. बाकी दुसऱ्या दिवशी काही नाही केलं.
आणि चालून वगैरे यायची आणि तिला घेऊन चालायची.
ते मला असं वाटतंय सेटवर आल्या आल्या आपलं वजन जाणवावं लोकांना, यासाठी असणार ते.
हो हो. पण आदिती, हा आरोप आहे तुझ्यावर की सगळेच जण म्हणतायत की तू इथे आल्यापासून बिघडवलंयस यांना. का का म्हणजे हे आरोप तुला मान्य आहेत?
नाही, मी त्यांना रियालिटी चेक दिलाय मी की तुम्ही तितकेच बिघडलेले आहात आणि असंच असंच राहायचं असतं.
की तुम्ही तितकेच बिघडलेले आहात.
हम्म.
सो काम हे बघ काय आहे ना, काम तर आपण करतोच सगळे, 12-12 तासाची शिफ्ट असते, तर एंटरटेनमेंट हवी की नाही आपल्याला?
हम्म.
स्वतःचं मन आपण स्वतः रिझवलं पाहिजे ना.
हम्म.
सो
ती बघ किती फुटली आहे ती.
ए अगं सगळ्याच नाही.
सगळ्याला ती एकच मोजपट्टी लावते.
नाही, कारण ती नाही नाही ती
ती गाण्याची.
शी घाणेरडी,
बोलली
मग काय ग, मग काय, मग
शी घाणेरडी, का
नाही,
तू काय ऐकलंस, तू
का हसलीस का?
पण तिनेच मला सांगितलं होतं,
काय काय ऐकलंस,
अरे हे आपलं चांगलं
तिनेच सांगितलं
काय ऐकलं?
चॅनल आहे
हे बघ, हे बघ, हे जे आहे ना, हे एकतर युट्यूबवर असतं आणि लहान मुलांच्या हातात फोन असतात.
काय सांगितलं होतं तुला? मी नाही सांगू शकणार इथे तिने काय सांगितलं होतं, पण
आणि फॉर किड्स असं टाकता ना तुम्ही कंटेंट मध्ये बघू शकता.
नाही, हा बरोबर, तिनेच
आता इथे टाकू नका.
आता मी काय
नाही टाकू.
शिकवलंय मला हे सगळं,
शिकवलं?
काय असं
मी समानार्थी
तिनेच.
करतेस तू?
मराठी भाषा माझी चांगली आहे, ओघवती वाणी आहे, त्या वाणीतनं मला जे शब्द छल करावेसे वाटतात किंवा शब्द चातुर्य दाखवावंसं वाटतं,
हा हा.
मन रिझवावं असं वाटतं.
मन रिझवावंसं वाटतं, रमवावंसं वाटतं, तर मी हे शब्द वापरते.
नाही अरे
तर ही का मंडळी हसतायत?
माझं काही संबंध नाही ग.
पण काय कोण अदिती?
नाही, पण ती खरंच साधी आहे, खूप साधी आहे. आणि आधी हो, खूप साधी आहे आणि
काही
मला पण विश्वास नाही बसत आहे, प्लीज.
म्हणजे तिच्या आपसूक तिच्यातनं हे सगळं बोललं जाते.
काही
ती अशी मुद्दाम नाही करत हे सगळं.
असं म्हण.
हा, खूप भोळी आहे,
तिला पण नंतर कळतं, अय्या
अय्या मी बोलले असं.
भाबडी आहे. हा, असं होतं. तिला दुसऱ्या दिवशी पण कळत नाही कधी कधी. तिला नंतर सांगावं लागतं, आदिती ताई तू अशी बोललीस, असं करा, सांगायला लागतं तिला.
पण तुम्ही आठवण करून देता की नाही? पण नाही, आदिती ताई आल्यामुळे आम्हाला खूप वेगवेगळ्या गोष्टी खायला मिळतात. काल तू काय करून आणलं होतंस?
तुला त्याचं नावही आठवत नाहीये.
ऐक ऐक एक मिनिट.
नाही अगं, ती वेगवेगळे एक्सपेरिमेंट करते घरी. आणि
आदिती ताई बरोबर मी शिट्टी वाजलीला गेलो होतो, तर मला हिनी सांगितलं की तिने छोले केलेत. सो आदिती ताईला छोलेच येतात फक्त, असं मला एक जाणवलंय. कारण तिने म्हणजे मला खूप होप्स होत्या याच्याकडनं की काहीतरी खूप सुंदर काहीतरी अरे खरंच म्हणजे मला ना तिने सांगितलं की मी मुद्दाम करते, मला येत नाही, येत नाही, आणि तिला खरंच येत नाही. अरे! पण नंतर तिने जरा छोले डिश आली, मग तिने सुंदर जरा छोले ते पुरी खरंच छान केलं.
हे बघ, मला असं वाटतं की आपण
आणि मला खरंच येत नाही, मी मान्य करतो, पण हिने दाखवलं की मला येत नाही. आणि बघ आता मी कसे दाखवते. <laughs> गेम झाला, गेम.
पण छोले येतात, छोले येतात.
अरे पण क्रायटेरिया तोच आहे, मग जिंकलात की नाही?
नाही नाही, अर्थात नाही, पण हिला छोले चांगले
आम्ही जिंकलो बाबा.
अरे पण मी काय म्हणते,
येतात हे मला
मी आणि
आपण
कौतुक.
शशांक जिंकून आलो.
मन जिंकली आहे महत्वाचं ना, मन जिंकली आहे महत्वाचं.
बरं हे आहे, मी कौतुक करतो तिचं, तिला छोले उत्तम येतात.
आणि मला असं म्हणायचं की जे पदार्थ आपल्या चिक्कीचा बंगला वगैरे आपल्याला खायचाच नाहीये ना कधी, आपल्याला जे खायचंच नाही ते चांगलं कशाला करायचं?
नाही बरोबर आहे.
आपल्याला काय छोले भटुरे खायचे ते चांगले आले पाहिजे, बरोबर आहे की नाही?
नाही नाही येतं तिला.
उगाचच ह्याचं फुल किंवा ह्याची परडी वगैरे.
आम्ही करू.
<laughs>
हॅलो, आम्ही ती केली
हे करून आले.
आम्ही केले.
आणि खूप भारी केली आहे, कळलं?
हा,
जिंकलोय आम्ही, जिंकलोय आम्ही.
वॉर सुरू झालंय, वॉर.
नाही नाही, पण आम्ही तुमचं कौतुकही केलंय.
येस येस, अशा हिरव्या पिवळ्या रंगाची काजूची फुलं मी इमॅजिनही नाही करू शकत अशी काजूची फुलं म्हणजे लागतील कशी हे दुमत आहे, पण तरी दिसायला त्यांनी छान केली होती ती.
काजू कतली झाली पण चांगली होती आणि फुलं तर म्हणजे जवळजवळ भेट द्यावीत कोणाला तरी.
शिवानी खरं सांग,
खरंच खरंच फोटो आहे, दाखवू का?
नाही नाही, खरंच
जिंकलेत ते, जिंकलेत.
खरंच खरंच जिंकलो आम्ही.
चांगलं केलं त्यांनी, खरंच चांगलं केलं त्यांनी.
शिट्टी वाजली रे फिनाले, आम्ही जिंकलो, जिंकून आलो.
हा, I hope तुम्ही फोटो एपिसोडच्या व्हायरस कराल तुम्ही, पण एपिसोड टेलिकास्ट झाल्यानंतर व्हायरस करायचा,
व्हायरस कराल.
बघूया तरी.
नाहीतर आम्हाला तिकडनं फोनाफोन येतील, अरे आत्ताच का आउट झालं वगैरे. मंडळी, हे आम्ही केलेलं आहे, तेव्हा तुम्ही आम्हाला ऑर्डर्स देऊ शकता. मुरंबा मध्ये आतापर्यंत आपण काय करायचो सतत फक्त
मग कैऱ्यांचा सीझन नसल्यामुळे
समोसे
हा
मुरांबा करणार नाही, पण बाकी सगळं करू.
75 समोसांची ऑर्डर घेतल्यानंतर आम्ही हे केलंय.
75 समोश्यांची ऑर्डर वगैरे आम्ही घ्यायचो. त्यानंतर आता काजू कतलीचा व्यवसाय सुरू करायला हरकत नाही. आता लीपचं शूटिंग चालू आहे, तर लीप नंतर कुठला व्यवसाय करावा हे डोक्यात येतच होतं, तर हे
मी खुनाचा केला व्यवसाय, माझा न्यू बिझनेस. कारण
न्यू बिझनेस उठसूट मारत सुटली लोकांना.
उठसूट मारत सुटते का?
सगळ्यांना मारत सुटलीये.
पण हा तू बोल, बोल.
मी आता
मालिकेतल्या 5 लोकांना तर संपवलं की नाही.
हो रे. <laughs> आणि ना पर्सनल व्हेंजन्स असल्यासारखे बिचारे ते कलाकार आहेत ना.
मला मला वेगळ्या पद्धतीने संपवलंय आज.
तू आलीस आणि आम्हाला मारलंस आधी ती. म्हणलं मी काय केलं? इरावतीने मारलं. नाही पण तू आलीस आणि मारलंस, तर मला उगाच एक बिचारा गिल्ट. मग 2 मिनिटांनंतर म्हणाली ठीक आहे ग, ओके.
पण आता एक
हिच्या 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 हिची हिची ऍक्टिंग हा, ठीक आहे ग, it's okay.
हा
Mahi Mahi
Mahi चालतं आदिती ताई काय
आज बरं जमलंय.
कृतघ्न म्हणतात त्याला, कृतघ्न. एवढी मदत करणारी माणसं सगळी ती.
कृतज्ञ.
आता त्यांच्या हातचं खाऊन कंटाळा आला म्हणून मारलं तिने यांना.
अच्छा,
पण मला आता विचार, एक सीन आम्ही पाहिला गाडीचा, तिला उचलण्याचा सीन होता, उचलली गेली नाही, पडली का काय झालं नेमकं आत्ता एका सीन मध्ये?
तिने नवीन डाएट सुरू केल्यापासून तिचं वजन 27 किलो वाढलंय.
वाढलंय?
नाही पण हा मुळात आपण ऐकलं असेल की डाएट करतायत ते वजन कमी करण्यासाठी करतायत, पण आमच्या शिवानीला वजन वाढवायचंय, त्यामुळे ती डाएट करते आहे सध्या.
वर्किंग आहे, वर्किंग आहे, मेहनती तर पाहिजे.
आणि तिने आज तिला सांगितलं डाएटमध्ये इडली चटणी खा, तर तिने आज सकाळी 6 इडल्या खाल्ल्या.
आणि
म्हणजे 7 <laughs>
अरे तुम्ही माझं खरं का सांगताय?
6 इडल्या, 2 अंडी आणि 6 केळी.
खरंच सांगतोय, मस्करी नाही. नाही नाही नाही, ओव्हरऑलच नाही, ओव्हरऑलच ती जास्त खाते आणि ते कळत नाही, तिच्या अंगाला लागत नाही, कारण कामच तिच्याकडनं एवढं करतात बिचारीकडनं.
आणि का कमवत होती
त्यामुळे तू खा, उलट मी तुला सांगतो तू पोटभर खा.
गप्प बस.
आणि काल
आता आपण डाएट बद्दल बोलूया. शिवानीच्या डाएट हा विषय आहे सध्या, खूप बोलतील सगळे.
6 केळी दिवसभरात खायचे तिला, 3 सकाळी, 1 दुपारी.
अरे माकड आहे का?
अरे झाडावर चढून नाही खायचे.
छोटी आहेत की मोठी
अरे गप्प बसा.
अरे वेलची केळी आहेत का नॉर्मल केळी आहेत?
6 केळी खातात.
काय?
बघितलंस तू माझी अवस्था काय होतीये ही आल्यापासून बघितलंस? आणि आधी फक्त हा एकटा होता, आता तिघं मिळून असं वागतात माझ्या बरोबर.
पण मला झाडावर चढलेली शिवानी दिसली.
पण का तू खरंच वजन वाढव?
आणि खिशात अंडी ठेवली आहेत. खालना आला शशांक की
खरा कोणाचा राग येतोय मला खरं सांग, आतून कोणाचा राग?
मला खरं तर राग नाही येते, म्हणजे जो पॉइंट आला ना,
त्या क्रिएटरचा.
त्या क्रिएटरचा कॉन्टॅक्ट.
5च मिनिटाचा कंटेंट हवा.
एक पॉइंट असा आला होता माझ्याकडे जो खूप काम करत होते.
आता या व्हिडिओ नंतर लोक शोधू शोधू शोधणार तो व्हिडिओ. शिवानीचा कुठला व्हिडिओ? एवढं कॉन्टेंट दिलंय आपण.
पण तू सांग, तू डाएट बद्दल मला ऐकायचंय. नवीन सुरू केलंयस, काय आहे, किती दिवस झाले, किती वजन वाढलंय, काय कशासाठी करतेस, का करतेस?
एक महिना झाला सुरू करून, पण मध्ये खूप खूप शूट चालू होतं, त्यामुळे एवढं काही जमलं नाही. पण त्यात 1-2 किलो वजन वाढलंय माझं आणि वजन वाढवण्यासाठीच करतेय, कारण
अरे मी ऐकतोय आता, मी काय केलं?
मी पण ऐकते, मला कधी वजन वाढवायचं वाटलं तर मी डाएट फॉलो करीन.
आणि यांच्यामुळे जास्त वाढतं वजन खरं तर, कारण इतकी आनंदी राहते ना मी, <laughs> इतकं छान वाटतं ना मला, त्यामुळे आनंदी असल्यामुळे जास्त वजन वाढतं.
बिचाऱ्या शिवानीला माझ्या मते हे लोक बोलूनच देत नाहीयेत. म्हणजे ना ती बिचारी सांगते काहीतरी, पण ह्यांचे रिॲक्शन बघून तिला बिचारीला पुढचं काही सांगावंसच वाटत नाहीये.
हे ज्याला जमतं ना,
काय बिचारी एडिट करशील?
बिचारी दाखवणं ज्याला जमतं तो सक्सेसफुल होतो.
तुझ्याकडून शिकलीये बघ, गुरुवारी आहे, गुरुवारी आहेत आमचे, सगळं यांच्याकडून शिकले.
चांगली आहे ती मुलगी, पण बिचारी नाही.
तुला काय वाटतं?
नाही, ती दिवसभर शूट करते, ते बघून मला जरा बिचारी वाटते ती. आम्ही आमचं पॅकअप करून घरी जातो, ती शूट करत बसलेली असते.
अरे पण तू ठाण्याला राहतोस, मी चेंबूरला राहते, ती इकडेच राहते मालवणीला.
मग तुम्ही या इकडे, मी सांगितलंय तुम्हाला तिकडे सांगते.
म्हणजे आपल्या दाढ्यात म्हणून, नाहीतर आपले कपडे घालूनही तिसरा रोल करेल ही.
अगदी खरंय.
अक्षय म्हणून आली आहे.
पण नाही, मला असं वाटतंय तुमची ही चौघांची केमिस्ट्री आत्ता माझ्या प्रेक्षकांना बघायला फार आवडली असेल, कारण फार कमी वेळा तुम्ही सगळे एकत्र भेटता आम्हाला आणि एकत्र भेटलात की अशी मजा मस्ती छान सुरू असते, जी प्रेक्षकांना बिहाइंड the scene पाहायला आवडते. सो आत्तासाठी thank you so much आणि खूप मस्त मजा मस्ती तुम्ही तुमच्या प्रेक्षकांना दाखवली आहे, तुमची केमिस्ट्री आणि अर्थात तुमची मालिका सगळेजण पाहताच आहात. सो तुम्हाला जाताना काही सांगायचं तुमच्या प्रेक्षकांना लाडक्या, खास करून कोण कोण सांगू?
शशांक प्लीज. शशांक.
मी नवीन आहे, मी नवीन आहे.
हो, आम्ही आत्ता आत्ता आलेलो आहोत.
मुरांबा या मालिकेला आत्ताच 1100 भाग पूर्ण झाले आणि आत्तापर्यंत तुम्ही प्रचंड प्रेम केलं. चौथ्या वर्षात ही मालिका पदार्पण करते आणि बघता बघता कळलाच नाही हा प्रवास इतका छान आनंदी केव्हा आम्ही केला सगळा प्रवास. तर आता पुन्हा एकदा एका वळणावर येऊन ठेपलेली आहे गोष्ट. तर आत्ता जे आम्ही शूट करतो आहे ते एक भाग संपवेल आणि एका दुसऱ्या भागाची सुरुवात होईल. तर तो भाग नेमका काय असणार आहे,
नवीन पर्व.
तर ते आम्हाला परवानगी असेल तर हे पुढचं लावा, नाहीतर कट करा. पण एक पुढची गोष्ट काय असणार आहे, काही नवीन पात्र येणार आहेत गोष्टीमध्ये, तर ते सगळं काय असणार आहे, रमाक्षयचं नेमकं काय होणार आहे. गोष्ट ही रमाक्षयचीच आहे, पण जर स्ट्रगल नसेल तर प्रेमाला काय गंमत, जर स्ट्रगल नसेल तर आठवणींची काय गंमत.
तर रमाक्षयला मी रमा आणि तर रमाक्षयला सध्या मी रमा आणि अक्षय आणि मध्ये मी उभी राहून त्यांना रमा आणि अक्षयला वेगळं करायचा प्रयत्न करते.
हा, रमायरवती
रमा.
असं असं आता सध्या चालू आहे. तर हे सगळं बघा आणि तुमचं प्रेम असंच राहू देत. तुमच्या ज्या काही तक्रारी असतील त्याही आमच्यापर्यंत पोहोचवा, तर आम्ही सगळ्याचा स्वीकार करू, कारण बघत राहणं महत्त्वाचं आहे. बघत राहा स्टार प्रवाहावरती दुपारी 1:30 वाजता मुरांबा.
हे बघा, यांनी जर मला आगाऊपणा करून थांबवलं नाही तर मी बोलेन. बघितलंस, बोलूच देत नाहीत मला, बोलूच देत नाहीत. माझा आवाज दाबला जातो सतत. मी नाही बोलणार आहे, मला नाही बोलायचंय.
हे दुपारचं खेळ आहे, तिचा वेळ झाले खेळ खायची.
अरे माईक, सॉरी,
ऑलरेडी आपण एवढं गाणं बोलतोय.
बोल तू शिवानी.
अरे डाएटची वेळ झाली आहे, 5 वाजले.
हे सगळं सहन करत करत मी शूटिंग करत असते. मजा तरी येते मला, पण एका पॉइंटला इरिटेट पण होतोय आता शशांक.
हो
त्यामुळे
हा.
thank you. आमच्यावर असंच प्रेम करत राहा. आपली सिरियल आता एक नवीन वळण घेतीये आणि एक नवीन गोष्ट तुमच्या भेटीला येते,
हा, मला वाटलं हिरोईन मलाच तूच पकड माईक असं करते.
तुमच्या भेटीला येते. त्यामुळे अरे नका ना यार, तुम्ही बोला यार,
बोल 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 बोल
बस एकच झाला.
बोल बोल आणि बाय.
बोल, नंतर केळ का, आत्ता बोल.
मी रडेन आता.
घे, एका वेगळ्या वळणावर येते पुढे.
हा,
बोल बोल.
आणि की वळणावर आता पुढे.
दात पडला माझा तर.
अरे एका वळणावर आणून थांबली आहे गाडी. बरं माझे ते तात्विक मुद्दे आहेत, वळणावर येऊन थांबली आहे, पुढे खड्डा आहे.
मग पुढे खड्डा आहे, मग खड्ड्याच्या पुढे जाऊन शशांक गाडी थांबवतो, मग एक व्हिडिओ करतोय, सगळं त्याचं चालू होईल आता. त्यामुळे इथे नाही, इथे नको ते सगळं, नंतर कर तुझं तू सेपरेट.
बरं दिग्दर्शक गॉगलच्या आडून बघतायत आपल्याकडे आवरा म्हणून.
तर हा, तर तुम्ही मला बोलू द्याल तर मी बोलेन, नाहीतर तू माझ्या एकटीचा वेगळा घे ग.
ए, एडिटरला एक वेगळं काम दिलेलं आहे.
तर तुम्ही आमच्यावर असंच प्रेम करत राहा. आपली गोष्ट आता एका नवीन वळणावर येते आणि ती जी गोष्ट आहे ती तुम्हाला आवडेल असं मला वाटतंय. आणि तुम्हाला नाही आवडली तरी तुम्ही कळवा आणि तुम्ही तुमच्या कमेंट्समधून आम्हाला कळवतच असता तुमचं प्रेम, तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला कुठला सीन आवडतो कुठला नाही, ते तसंच कळवत राहा, म्हणजे आम्हालाही छान वाटेल. आणि बघत राहा. Thank you.
मी तर नव्याने या मालिकेमध्ये एंटर झाले आहे, तर पण गेली अनेक वर्ष मला असं वाटतं आजच्या या गेल्या काही वर्षांमध्ये टेलिव्हिजनची गणितं इतकी बदलली आहेत की 4 वर्ष सलग मालिका चालू राहणं, 4 वर्ष मालिका सतत चालू राहणं ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे विमान उडवत आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की ह्या इतके भाग होऊन सुद्धा लोक दुपारच्या स्लॉटला ही मालिका पाहतात आणि त्यात मी इरावतीची भूमिका करते, मला मजा येते.
बघ ना, फुसका गेलं असतं त्याला.
आणि सेटवरचं वातावरण आनंदी असलं ना तर ते स्क्रीनवर दिसतं असं मला नेहमी वाटतं आणि ते तुम्ही आत्ता रेकॉर्ड केलंय त्यामुळे आम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये.
तर बघत राहा मुरांबा दुपारी 1:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाह वाहिनीवर. Thank you.